मराठा आरक्षणासंदर्भात सरकारला दिलेली मुदत आज संपत आहे. राज्यातील मराठा समाज बांधवांशी चर्चा करून पुढील रूपरेषा ठरवणार. आजचा दिवस वाट पाहणार सरकार मराठ्यांची फसवणूक करणार का मराठा आरक्षण देणार? मनोज जरांगे पाटील. आम्हाला राजकारणात यायचं नाही, परंतु सरकारने मराठा आरक्षणाकडे कानाडोळा केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पांडू, जरांगेचा गंभीर इशारा. जालना येथे पत्रकार परिषद घेत सरकारला जरांगे पाटलांनी दिला इशारा. आज दिनांक तेरा जुलै वार शनिवार रोजी सकाळी अकरा वाजता जालना शहरातील मातोश्री लॉन येथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सरकारवर व विरोधी पक्षातील आमदार व खासदारांवर जोरदार टीका केली आहे. यावेळी बोलताना जरांगे पाटील म्हणाले की आज आम्ही सरकारला दिलेली मुदत संपत आहे. आजचा शेवटचा दिवस आहे. आजच्या दिवसभर आम्ही सरकारच्या भूमिकेवर व सरकार मराठा आरक्षण देणार का याची वाट पाहणार आहे व पुढील रूपरेषा लवकरच राज्यातील मराठा समाज बांधवांशी चर्चा करून मी ठरवणार आहे. कारण शंभू राजे साहेबांना मी वेळ दिलेला आहे. आजचा दिवस त्यांचा आहे. नंतर पुढचा दौरा मी लवकरच ठरवणार आहे, कारण पश्चिम महाराष्ट्रातून माझा दौरा पुन्हा सुरू होणार आहे आणि या दौऱ्यादरम्यान मी महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधवांशी चर्चा करून पुढील दिशा ठरवणार आहे. तसेच यावेळी बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की कुणीही विरोध केला तरी सगळे सोयरे अंमलबजावणी घेणार. आमचे आणि कुणबी समाजाचे निकष सारखेच आहेत. मराठा पोटजात म्हणून ओबीसीमध्ये घ्या असा टोला त्यांनी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचं नाव न घेता लगावला आहे. तसेच शिंदे समितीचं काम सुरू ठेवावं व कुणबी प्रमाणपत्र देणं सुद्धा चालू करावे. आमची व्हॅलिडिटी करून घ्या, मुद्दामहून ते टाळलं जाते. काही अधिकारी जाणून बुजून हे देणं टाळतायत, हे सुद्धा चुकीचं आहे. मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे, त्यांनी या प्रश्नात लक्ष घालावे व आंदोलनादरम्यान अंतरवाली सराटी येथे ज्या काही मराठा समाज बांधवावर केसेस दाखल झाल्या आहेत त्यांना सुद्धा सरकारने मागे घ्यावा. विरोधकांनी बैठकीला जायचं होतं, ते आले नाही म्हणून तुम्ही न देणं योग्य नाही. तुम्ही सरकार आहात, तुम्ही आरक्षण द्यायलाच हवं. तुम्ही आमच्या पोरांचे बळी घेणार का? तुम्हाला लाज वाटत नाही का? रस्त्यावर लोक उतरतायत ते तुम्हाला दिसत नाही का? सगळ्या जनतेचा समान न्याय द्या. सरकारला मराठ्यांचा रोष परवडणार नाही. आरक्षण ही आमची खदखद आहे. आम्ही सगळे उमेदवार संपवून टाकू. मी सरकारला सावध करतोय, शंभर टक्के तुमचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पाडू. आमचं आरक्षण उडवणार असेल तर मग छगन भुजबळ सात आठ गोधड्या आणून का झोपतो? त्याला झोप का लागत नाही? मराठ्यांचं आंदोलन शंभर टक्के यशस्वी झालं आहे. मी समाजाला काहीतरी दिलं आहे. दहा महिन्यात मी समाजासाठी लढलो आहे. आंदोलन करणं सोडलं नाही. समाजाला या आंदोलनामुळे काहीतरी मिळालं आहे. मागच्या चाळीस वर्षात समाजावर अन्याय झाला. विधानसभेत मराठ्यांचं सरकार येईल, सगळ्या समाजाचे लोक निवडून येतील, काहीतरी होईल. समाजाच्या हिताचं मी करीन, माझ्या हिताचं काहीतरी करणार नाही. मी आरक्षण मिळवूनच देणार. गरिबाची लढाई मी लढणार. सगळे सोयरे उडणार नाही, नाहीतर ओबीसी नेते एकत्र आले नसते. मंडळ आयोगानं सगळं काही चुकीचंच केलं आहे. महाराष्ट्रात कैकाडी समाजाला तीन प्रवर्गात आरक्षण आहे. जरांगे यांनी दिलं. राज्यातील वेगवेगळ्या भागातील उदाहरण असाच अन्याय धनगर बांधवावर झाला आहे. मराठ्यांच्या सरकारी नोंदी आहेत. सरकारने मराठ्यांचा आक्रोश लक्षात घ्यावं. सरकार मगरूर आहे का? मगरूर राजा कोणत्याही राज्याचा असू नये. माझ्या गडबडीमुळे मी समाजाचं नुकसान करणार नाही. समाजाला वाटतं मी आजच निर्णय घेणार, पण मी शांततेने निर्णय घेईल. मी जेवढा काळ थांबतो तेव्हा काहीतरी योग्य निर्णय समाजाच्या हिताचाच घेतो. मी एकदा निर्णय घेतला की सुपडा साफ. सरकारला सत्तेवर मराठ्यांनीच बसवलं आहे. आता विधान परिषद जे निवडून आले त्यांना मराठ्यांच्या आमदारांनीच मतदान केलं आहे. आमच्यावर अन्याय झाला आहे की आमदारांना पुन्हा लोक निवडून देणार नाही. आता सरकारनं शहाणभाव व मराठा आरक्षण द्यानं. सरकार भ्रमात राहू नये, त्यामुळे सरकारने तातडीने मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा व राज्यातील कोट्यवधी मराठ्यांना न्याय द्यावा अशी मागणी सुद्धा यावेळी जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे.